आपण बघत आहोत हा डोंगऱ्या देवाचा उत्सव. कोकण आणि आदिवासी समाजाचे कुलदैवत असलेल्या डोंगरादेव हा उत्सव मोठ्या उत्साहाने या परिसरात साजरा केला जातो. अभोणा परिसरातील हे दृश्य आपण बघतोय. डोंगरादेव उत्सवाला डिसेंबर महिन्याच्या अमावस्या झाल्यानंतर सुरुवात होते. अभोणा परिसरातील वंजारी, कुंडाणे, नांदुरी, आठांबे, चाकोरे, ओझर, बोरदैवत, ढेकाळे या भागात डोंगरा देवाचा कार्यक्रम मोठ्या आनंदानं साजरा केला जातो. विविध प्रकारची आदिवासी लोकगीतं म्हटली जातात, त्या तालावर ठेका धरला जातो आणि घुंगूर काठी, पावरी सुराचा आवाज, बांबूंचा टापरा, डफडी आणि सोबतच टाळ्यांचा नाद, तोंडातून भुर्र अशा प्रकारचा आवाज हा आदिवासी भागातील रानावनात डोंगरांच्या कडेकपारीत घुमत असतो. आपण बघू शकता हे सुंदर विलोभनीय दृश्य. डोंगरादेवाचा कार्यक्रम करण्यासाठी गावात महिनाभरापासून आधीच लगबग सुरू होते. भक्ताची पाहणी, पावरी वाजवणारा पावरकर, डफडी वाजवणारा ढोलकर, कथकरी अशा प्रकारे जमवाजमव केली जाते. डोंगरादेवाचा उत्सव हा सर्व गाव मिळून साजरा केला जातो. कार्यक्रमाच्या ठरवलेल्या मुदतीप्रमाणे 7 ते 8 दिवस थोंबाजवळ मावल्या पावरीच्या ठेक्यावर व डफडीच्या तालावर फेर धरून नृत्य केले जातात, गाणी म्हटली जातात. हे या उत्सवातील खास आकर्षण. तसेच अजून एक जास्त आकर्षण लोकांना विलोभनीय करतं ते पावरी वाद्य आणि त्यावर विशिष्ट ठेक्यावरील नृत्य. आपण बघू शकता हे सर्व सुंदर विहंगम दृश्य. या उत्सवादरम्यान उपवास करून काही विशिष्ट नियम पाळले जातात. या उत्सवाचा आनंद घेताना आपण गावकऱ्यांना बघतो. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे.